Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता लोकसभा निवडणुकीचे निकाल आपल्याला हाती येत आहेत. हातकणंगले मतदारसंघाबाबत राज्यात उत्सुकता आहे. या मतदारसंघात माजी खासदार राजू शेट्टी हे तब्बल 56 हजार मतांनी पिछाडीवर आहेत. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे साधारणतः 4 हजार मतांनी पिछाडीवर आहेत. येथे सत्यजित पाटील हे आघाडीवर असून त्यांना 82 हजार मते मिळाली आहेत. याशिवाय धैर्यशील माने यांना 76 हजार, तर राजू शेट्टी हे तब्बल 56 हजार मतांनी इथे पिछाडीवर आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू महाराज यांना 1 लाखावर मतं मिळाली असून ते आता 26 हजार मतांनी आघाडीवर आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांनी पहिल्यापासून आघाडी कायम ठेवलेली आहे. ते आता 30 हजार मताहून आघाडीवर आहेत. सोलापूर मतदारसंघात प्रणिती शिंदे यांची आघाडी आजही आत्ताही कायम आहे. त्या जवळजवळ 10 हजार मतांनी आघाडीवर आहेत. याशिवाय माढा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत. सर्वात धक्कादायक निकाल आहे तो साताऱ्यात. साताऱ्यात उदयनराजे अजूनही 10 हजार मतांनी पिछाडीवर आहेत. म्हणजे एकूण पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकदम जोरात असल्याचं आपल्याला चित्र जाणवतंय. धक्कादायक निकाल आहे तो हातकणंगलेत राजू शेट्टी दोन वेळा खासदार झाले. यंदा मात्र त्यांना मोठ्या पिछाडीला सामना करावा लागत आहे. कोल्हापूर मतदारसंघात शाहू महाराज पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. त्यांची आघाडी आता तब्बल 26 हजार मतावर पोहोचलेली आहे. त्यांच्या ज्या सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये फक्त कागल वगळता चंदगड, राधानगरी, कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर या सर्व मतदारसंघात शाहू महाराज आघाडीवर आहेत. यामुळं पश्चिम महाराष्ट्रात जी काय महाविकास आघाडीची महिनाभर हवा होती, ती सर्व हवा या मतमोजणीत दिसत असल्याचं स्पष्ट होत आहे. धन्यवाद.